आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील घोटी पोलीस स्टेशन हद्दीतील पिंपळगाव मोर शिवारात असलेल्या हॉटेल दीपाली येथे हातात चौपर, तलवारी व लाठ्या काठ्या व धारदार शस्त्रे घेऊन जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या तब्बल दहा जणांवर गोली घोटी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आहे. घोटी पोलिसांनी तुषार धनंजय भोसले यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल केला. या घटनेमुळे पिंपळगाव मोर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान घटनेला आठ दिवस उलटूनही हल्ला करणारे संशयित आरोपी अजून मोकाट फिरत आहेत. यामध्ये आतापर्यंत फक्त तीन संशयित आरोपी ताब्यात असून बाकी संशयित अजून मोकाट आहे. मात्र पोलीस प्रशासनाकडून अजून कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही किंवा त्यांना अटक केली जात नाही. त्यामुळे धामणी ग्रामस्थांसह पंचक्रोशीतील ग्रामस्थ व पदाधिकारी यांनी थेट घोटी शहरातून भव्य मोर्चा काढत घोटी पोलिसांच्या निषेधार्थ घोटी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढत न्याय मागितला. दरम्यान घटना घडल्यानंतर देखील संबंधित संशयित कोयता गँगच्या टोळक्याने सोशल मीडियावर, इंस्टाग्रामवर हॉटेल जाळून टाकण्याची धमकी दिली, तरी देखील पोलीस प्रशासन कडक कारवाई का करत नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे. AKP न्यूजसाठी भागीरथ आतकरी, इगतपुरी, नाशिक.